पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात आता आपण आहोत आणि पुणे पुस्तक महोत्सवाचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. या पुस्तक महोत्सवाचं हे तिसरं वर्ष आहे आणि राज्यभरातून, पुण्यातून आहेतच पण राज्यभरातून सुद्धा अनेक नागरिकांनी याला उपस्थिती दर्शवली आहे. अनेक मोठे मान्यवर याच्यात येणार आहेत आणि त्यांचे विचार, त्यांची साहित्य आपण याच्यात बघणार आहोत. अजून बरेच प्रकाशन आहेत, पुस्तकं आहेत ज्यांचे स्टॉल आपण आतमध्ये बघणारच आहोत, पण आपण आता या पुणे पुस्तक महोत्सवाची एक झलक बघूया. तर आता आपण फर्ग्युसन कॉलेजमधल्या पुणे पुस्तक महोत्सवात आहोत आणि इथे अनेक लोक आलेली आहेत. त्याच्यातच ही चिमुकली सुद्धा आपल्यासोबत आहे. हॅलो. हॅलो.
हॅलो.
काय नाव आहे तुझं?
वैभवी.
अच्छा, आणि तू काय करतेस? कितवीत आहेस? स्टँडर्ड?
Senior KG.
अच्छा, आणि तू इथे का आली आहेस?
बुक.
बुक फेस्टिवल आहे. काय काय घेतलेस तू? दाखवशील आम्हाला तिथे काय काय बुक्स घेतलीस तू? ओके, सगळं घेतलेस तू? मला सांग, बुक म्हणजे काय? बुक म्हणजे काय? तू काय काय शिकतेस त्याच्यातनं?
स्टोरीज.
Stories, poems. हा, तुला आवडतं पुस्तक वाचायला? हा, मग तू कुठली कुठली पुस्तकं वाचलीस मला सांग. इंग्लिश, मराठी, सगळ्या पुस्तकं वाचल्यास?
सगळ्या.
शाळेत शिकवतात तुला ना? मग काय सांगशील तू त्यांना? बुक वाचायला सांगशील सगळ्यांना?
हो.
सांग त्यांना, तिकडे बघून सांग, बुक वाचायला सांग, तिथे बघून सांग.
बुक वाच
हा, आणि मोठे व्हा.
नि मोठे व्हा.
Thank you.
Thank you.
तर आत्ताच मी म्हटलं पुणे पुस्तक महोत्सवात अनेक जण इथे आलेले आहेत आणि आता माझ्यासोबत एक ताई आहेत. हॅलो,
नमस्ते.
कशा आहात तुम्ही?
मस्त.
छान दिसताय खूप. काय सांगाल, काय काय बघितलं तुम्ही आता?
धन्यवाद. पुणे पुस्त महोत्सव 2025 वेगवेगळ्या प्रांतातली पुस्तकं आहेत आणि भारतातल्या अनेक जिल्ह्यांमधले अनेक प्रकारचे वाचाल तर वाचाल या प्रवृत्तीवर आधारित सगळ्या पुस्तकांचा संच आहे आणि राज्यातल्या म्हणजे पुणे जिल्ह्यातल्याच नाही तर अनेक राज्यातल्या लोकांनी इथे व्हिजिटिंग करावं एवढं मी इच्छुक आहे.
काय सांगाल आत्ताच्या मुलांना की पुस्तक हल्ली वाचणं कमी झालंय, पण ते वाचावं यासाठी तुम्ही काय सांगाल?
हो हो. नक्कीच. आत्ता सध्या मोबाईलचं युग आहे आणि ऑनलाईन सगळं आहे.
उपलब्ध होतात, पण नाही, वाचाल तर वाचाल ह्या गोष्टीवरून सर्व म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी वाचलंच पाहिजे पुस्तक, कारण की ऑनलाईन सगळ्या गोष्टी उपलब्ध नाही, पण परत म्हणजे सर्कलनुसार सायकलनुसार वाचाल तर वाचालच आहे.
एखादी अशी गोष्ट लक्षात राहील?
या पुणे पुस्तक महोत्सवामध्ये आहे, लहान थोरांपासनं आणि लहान मुलांना मी पुस्तक वाचताना बघितलंय. या म्हणजे या पिढीतल्या ह्या आणि ही म्हणजे दुर्मिळ गोष्ट आहे आणि त्याचा मला खूप आनंद वाटलाय मनापासून.
नक्कीच तुम्ही पुढच्या वर्षी सुद्धा या पुस्तक महोत्सवाला याल याची मला खात्री आहे.
येस येस येस, धन्यवाद.
खूप खूप thank you.
मी योगिता काळे, राईज फाउंडेशनची मी डायरेक्टर आहे. आत्ता फर्ग्युसन कॉलेजमध्ये जे पुणे बुक फेस्टिवल आहे त्याच्यामध्ये आमच्या राईज फाउंडेशन जे मेळघाटमध्ये आदिवासी भाषा आणि संस्कृतीवरती काम करतात, तर त्या संस्थेचं आमचं प्रदर्शन आहे. नुकताच 2 दिवसांपूर्वी त्याला लार्जेस्ट पोस्टर प्रेझेंटेशन असं गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याची नोंदणी झालेली आहे. आत्ता या प्रदर्शनामध्ये आपण 1690 पोस्टर जे आहेत तर ते लावलेली होती आणि त्याचं गिनीज रेकॉर्ड केलेलं आहे. हे पोस्टर्स बघत असताना तुमच्या असं लक्षात येईल की ही पोस्टर्स म्हणजे केवळ चित्र आणि त्याच्या संदर्भात काहीतरी माहिती नाही, तर त्याच्या मागे खूप मोठं संशोधन आहे आणि हे संशोधन गेल्या 15 वर्षाचं संशोधन आहे. कारण भारतामध्ये जवळजवळ 702 ट्राईब्स आहेत आणि आपण फक्त महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 49 ट्राईब्स आहेत. तर या 49 ट्राईबची जी वेगवेगळी त्यांची शैली आहे, त्यांची पारंपरिक संस्कृती म्हणा, त्यांची जीवनशैली म्हणा, त्यांचे रोजचे दैनंदिन व्यवहार जे आहे, तर त्याचं आम्ही जतन संवर्धन करण्याचा प्रयत्न करत आहोत. याचं कारण असं आहे की आपल्याकडचे अगदी APJ Abdul Kalam sir असतील किंवा माशेलकर सर जे आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की संस्कृतीचं संवर्धन झालं, तिचं जतन झालं तर नक्कीच आपण जो आहे ज्या भारताची आपण स्वप्न पाहत आहोत, उज्ज्वल भारताची, तर त्याची पाळंमुळं कुठे असेल तर या संस्कृतीमध्ये आहे. आणि हाच शब्द किंवा त्यांची हीच शिकवण लक्षात घेऊन राईज फाउंडेशन गेली 15 वर्ष आदिवासी बोलीभाषा आणि संस्कृती याच्यावर काम करत आहे. या प्रदर्शनामध्ये आम्ही आत्तापर्यंत ज्या 15 ट्रायबल लँग्वेजवरती जे काम केलेलं आहे त्या 15 ट्राईब्सबद्दल काही प्रमाणात माहिती जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्हाला याच्यामध्ये खूप गमतीशीर असे शब्द सापडतील की ज्याला मराठीमध्ये आपण काय म्हणतो, इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो हे आपल्याला माहीत असतं, पण एखाद्या बोलीभाषेमध्ये तो शब्द कशा पद्धतीने वापरला जातो, तर हे सगळं जे आहे ते हे उत्सुकता असणाऱ्या खास पुणेकर जे आहेत की जे उत्सुक असतात ज्ञानाच्या बाबतीत, तर त्यांच्यासाठी हे प्रदर्शन जे आहे ते नक्कीच ज्ञानामध्ये भर काढणारं असं प्रदर्शन आहे आणि आपल्याच संस्कृतीची नव्याने ओळख करून देणारी ही गोष्ट आहे.